समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येक संस्था संघटनेत चढउतार असतो. संघटनेमध्ये सर्वांना समाधानी ठेवता येत नाही. काही वेळा निर्णय मनासारखा न झाल्यानं काही लोक नाराज होतात. नाराजीतून एखादा दुसरा सोडून गेला तरी त्याचा संघटनेवर फारसा परिणाम होत नाही, असं ठोस प्रतिपादन प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. वडूज येथील शिक्षक बँकेच्या सभागृहात खटाव तालुका शिक्षक समितीच्या वतीनं तालुकाध्यक्ष आबासाहेब जाधव आणि हनुमंतराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सहविचार बैठकीत ते बोलत होते. जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, किरण यादव चेअरमन प्राथमिक शिक्षक बँक सातारा, नवनाथ जाधव संचालक प्राथमिक शिक्षक बँक, संतोष मांढरे सरचिटणीस कांत फडतरे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री शिंदे म्हणाले, अनेकांच्या त्यागातून शिक्षक समिती तयार आहे. आज समितीच्या माध्यमातून राज्य शिक्षकांची सर्वात मोठी ताकद उभी राहिली आहे. यापूर्वीही काही मोठ्या मंडळींनी विचारांशी फारकत घेऊन संघटना संपवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. कार्यकर्त्यांनी कोण आलं गेलं याचा विचार न करता संघटित राहावं. शिक्षण विभागाच्या धोरणाविरोधात शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच पंधरा जून रोजी होणाऱ्या आंदोलनात तालुक्यातील बहुतांशी शिक्षकांनी सहभागी व्हावं, असं आवाहनही यावेळी शिंदे यांनी केलंय. आबासाहेब जाधव यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा सादर करत आतापर्यंत संघटनेच्या माध्यमातून झालेली विधायक कामे तसेच भविष्यकालीन योजनांची माहिती दिली. सहसचिव उमेश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. हनुमंतराव जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमात सेवानिवृत्त संघटनेचे दिलीपराव जाधव, मारुती जाधव, उपाध्यक्ष जालिंदर विभूते, सागर माने सर, संघटक पोपट माळवे, माजी अध्यक्ष अरुण खाडे सर, माजी संचालक J P Sable, Chandrakant Nikam, Jalinder Sable sir, Shri Magar sir, Ravi Pawar, Shri Raut sir, Somnath Patole, Nandraj Hadas, Dilip Deshmukh, Yogesh Deshmane, Nitin Mane, Suresh Jadhav, Ramchandra Jadhav, योगाचार्य सुशांत जाधव sir, Amol Bhise, विषयतज्ञ गणेश पवार आदी उपस्थित होते. दरम्यान ड्रेसकोड, शिक्षकांचा संच, मान्यता पटाची जायकट, विद्यार्थी गणवेश कापड, शिलाई कमी, शिक्षकांचा वर्गात फोटो, शिक्षक संख्या कमी, प्रमोशन, सर्व प्रकारचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, रिक्त पदे, ऑनलाईन कामे आदी विषयांवर पंधरा जूनच्या आंदोलनात शिक्षक समिती आक्रमक होणार असल्याचा निर्धार यावेळी बैठकीत करण्यात आला.
उभं करण्याचा प्रयत्न आपण करू. अहो आता मी आणि आता राजकारण आचारसंहिता संपली, मी परवाही कुठतरी पवार साहेबांचं किरण सांगितलं हे, अहो त्र्याऐंशी वर्षाचा हा माणूस आहे, सगळे सोडून गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, माणसं गेली, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. हे साठ वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्या माणसाकडनं एकच गुण जर आम्ही शिकलो ना, जिद्द, आणि त्या जिद्दीच्या जोरावर आम्ही काहीही पुन्हा मिळवू शकतो, काहीही करू शकतो, भल्या भल्यांना पाणी पाजू शकतो. एवढा जरी आम्ही गुण घेतला ना तरी खूप मोठी चळवळ आणि खूप मोठी संघटना. ते माणसाकडे एवढे बारकावे आहेत. एकदा आपण बारामती गोविंद बागेमध्ये भेटायला गेलो होतो, रणवरे सर होते, मिरजकरांना आपण गेलो होतो ना. शिक्षक समिती नुसतं आम्ही म्हटलं भेटल्यावर तर शिक्षक समितीचा इतिहास त्यांनी आम्हाला सांगितलं. पवार साहेबांनी असे असे वाद झाले, अमुक अमुक झालं, ते मिटवायसाठी माझ्याकडे लोक आले होते, मी ते ह्यांना हे सांगितलं, मी त्यांना ते सांगितलं, पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं.
ही जिद्द अशी इतकी माणसं स्ट्रॉंग आहेत. राजकीय भाग सोडा, चळवळीमध्ये सुद्धा काम करणारी कितीतरी माणसं मोठी आहेत. त्या माणसांचा आदर्श आपण घेऊ आणि ही चळवळ पुढे नेऊ. ही दोन्ही माणसं चळवळीमध्ये यशस्वी झालेली आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली आहेत, त्यांच्या कौटुंबिक क्षेत्रामध्ये कौटुंबिक विषयामध्ये बी ही यशस्वी आहेत. आता एम डी डॉक्टर होणं, मुलगी इंजिनियर होता, हनुमंतरावच्या मुलांचा काय मला फारसा परिचय नाही तुमची काय झाले ते, पण हुशार असले, तेच हुशार आहेत म्हटल्यावर मुलंही हुशार असणार आहेत. त्यामुळं कोणतीही बाब अशी नाही की तिथं ते मागं सरलेत. आणि म्हणून हीच माणसं उमेशजी आपल्यासाठी आदर्श असतात, समाजासाठी आदर्श असतात. त्यांनी स्वतःची शैक्षणिक संस्था चालवत आहेत. हे कितीतरी गोष्टी आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर आम्ही आदर्श म्हणून पुढे ठेवल्या तर निश्चितपणानं उद्याचा काळ हा आपल्यासाठी अत्यंत चांगला राहील. अशा आदर्श दोन्ही व्यक्तिमत्वांना आपणा सर्वांच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एवढंच आव्हान करेन, पंधरा तारखेला शाळेचा पहिला दिवस आहे, थोडंसं पहिला दिवस आहे. मग असे अध्यक्ष मला म्हणले की पहिल्या दिवशी खरं तर आंदोलन घ्यायला नको होतं, पण मित्रांनो जाणीवपूर्वक घेतलेलं आहे, कारण एरवी आपण घेतलं असतं तर नक्कीच आंदोलन आज नाही उद्या, उद्या नाही परवा झालं असतं. पण शासनाचं असेल, प्रशासनाचं असेल आणि विशेष करून आमचे क्षीरसागर साहेबांसारखे सगळे पत्रकार आमचे बंधू असतील त्यांचं असेल, एकदा आमच्याकडे कधीतरी लक्ष जाऊ द्या की ज्यावेळी या महाराष्ट्रातल्या गुरुजींना शाळेच्या पहिल्या दिवशी आंदोलन करावं लागते आणि ते विषय काय आहेत हा जर आम्ही विचार केला, जर संच मान्यतेचा विषय आम्ही आज बघितला क्षीरसागर साहेब, तर उद्याच्या शाळा आणि उद्याचे गुरुजी राहू शकतील का? हजारो पदं ही रद्द होणार आहेत, मुळातच रिक्त आहेत, त्यात हजारो पदं जर रद्द झाली, वाडी वस्तीवरच्या शाळा सगळ्या जर बंद झाल्या, आमचं काही नुकसान होत नाही. पत्र क्षीरसागर साहेब, आम्ही नोकरीत आहोत, शासनाला आम्हाला कुठंतरी इकडे तिकडे घालावं लागेल. येणारी जी पिढी आहे नोकरीतली ती थांबणार आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट होणार आहे, वाडी वस्तीवरच्या गोरगरिबांच्या दीनदलितांच्या मुलांचं शिक्षण शंभर टक्के बंद होणार आहे, अशा प्रकारची भयावह परिस्थिती आहे. ज्यावेळी वाडी वस्तीवर शाळा सुरू झाल्या त्या ह्याच उद्देशाने केल्या की तिथं आमचा मुलगा शिकला पाहिजे, एक मुलगी असली तरी शिकली पाहिजे. आज अनेक प्रकारचे आमिष दाखवले जातात, आमची दोन मुलं असली तर आम्ही तुम्हाला ह्या शाळेत नेऊ, त्या शाळेत नेऊ, इथं वाहतूक व्यवस्था करू. हे रुटीन तयार होईपर्यंत ठीक आहे, पण एकदा जर रुटीन तयार झालं तर नंतर ह्या सगळ्या योजना जर बंद झाल्या तर आम्ही इंग्रज नीतीसारखं कदाचित होत. आमच्या देशातला मुलगा शिकवायचा किती तर तो फक्त लिपिक झाला पाहिजे, यापेक्षा मोठा होता कामा नये. ह्या ज्या गोष्टी आहेत अलीकडचा आता मग अभ्यासक्रमातला आम्ही काय फारसं बोलत नाही, त्याच्यावर बया बरीच उलटसुलट टीका व्हायला लागली, नवीन अभ्यासक्रम येतोय त्यात मग काय मनुवाद येतोय का, आणखी येतोय का, काय ह्या गोष्टी आहेत. पण क्षीरसागर हे बोललं पाहिजे.
समाजातल्या जाणत्या लोकांनी हे कुठेतरी मांडलं पाहिजे, जे चुकीचं आहे ते मांडलं पाहिजे. केवळ राजकीय लोकांच्या पाठीमागं धावत जाणं, राजकीय फायद्यासाठी, आमच्या वैयक्तिक राजकीय फायद्यासाठी कुणाच्याही तळ्या उचलणं आणि योग्य चुकीच्या पद्धतीने जर दिशा मिळत असेल तर ती जर आम्ही थांबवली नाही वेळीत तर उद्याचा काळ तुम्हा आम्हाला सगळ्यांना शिक्षित माणसांना माफ करणार नाही. मग शिक्षक तुम्ही शिकून काय उपयोग आहे? आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आज अभ्यासक्रमामध्ये होत असणारे बदल असतील, तुमच्या संच मान्यतेच्या संदर्भातले होणारे बदल असतील.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.